श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची किंमत. अंधारलेलं आकाश हळूहळू फिक्कट निळं होत चाललं होतं. गावगाड्यांच्या आवाजापूर्वीच अलारामचा कर्कश सूर नेहाच्या कानात घुमला. सकाळचे 5:45. बेडरूमवरून उठताना तिचे स्नायू अजूनही झोपेत गुंतलेले होते, पण मनानं ती उठली होती. रोजच्याप्रमाणे नेहा बेडरूमच्या दाराकडे पाहून एक खोल श्वास घेत बाहेर आली. राहुल अजूनही मोकळ्या अंगाने झोपलेला होता. हलकसं घोरतही होता. त्याला उठण्याचं काही कारण नव्हतं, कारण त्याची सकाळ अजून झाली नव्हती. नेहाने पायऱ्यांवरून हलक्या पावलांनी किचनमध्ये प्रवेश केला. आधी गॅस सुरू करून पाण्याचं भांडं ठेवलं. एका हातात दात घासायचा ब्रश, दुसऱ्या हातात चहा बनवायचा, दूध उकळायचं भांडं. तिची सकाळ ही बहुपदरी कामाची लयबद्ध गती होती. शरीराची सवय झाली होती. नेहाच्या ऑफिसची वेळ सकाळी 9, पण तिचं घर सुरू होतं त्याआधी 3 तास. चहा तयार होताच तीन कपात ओतला. एक राहुलसाठी, एक सासरे सुरेशरावांसाठी आणि एक तिच्यासाठी. आशाताईंना चहा आवडत नसे. त्यांना उकळलेलं दूध लागायचं. नेहा ते लक्षात ठेवायची. "नेहा, दूध उकळलं का गं? मला गोळ्या घ्यायच्या आहेत." खोलीतून आशाताईंचा आवाज आला. "हो आई, एका मिनिटात घेऊन येते," ती म्हणाली. संध्याकाळी ऑफिसवरून येताना आणलेली औषधं, गोळ्यांची यादी, कोणती गोळी जेवणाआधी, कोणती नंतर, हे सगळं तिच्या डोक्यात आजीवन कोरलेलं होतं. गोळ्या दिल्यावर तिने बिस्किटाचा डबा पुढे केला. आशाताईंनी हलकसं मान हलवत घेतलं. "नेहा, आज नाश्त्याला पोहेच कर ना. कालच्या उपम्याने गॅस झाला होता." सासऱ्यांचा आवाज आला. "हो बाबा, करते," नेहाने उत्तर दिलं. तिने गॅसवर दुसरं भांडं ठेवलं. कांदे चिरायला घेतले. बाजूला डबा तयार केला राहुलचा. त्याला नाश्त्यात थोडीशी वेगळी चव लागायची. त्याचं जरा जास्त तिखट, मुलासाठी सौम्य. एवढ्यात मिहीर, त्यांचा 7 वर्षांचा मुलगा, दीन चेहरा घेऊन पाय घासत बाहेर आला. "आई, माझं युनिट टेस्ट आहे आज, डायरी साईन केलीस का?" नेहाच्या हातात त्या क्षणी भाजीला फोडणी देणार होती. तिनं पटकन गॅस बंद केला आणि मुलाच्या दप्तरात हात घालून डायरी काढली. "सॉरी बेटा, राहून गेलं. दे बघू, आत्ताच करते साईन." मिहीर खुर्चीवर बसला आणि त्याच्या आईने हाताने पोळीवर लोणी घालून डबा भरला. नाश्त्यासाठी त्याचं ताट सजवलं. दरम्यान राहुल आलाच. डोळे अर्धवट उघडे, मोबाईलवर स्क्रोल करत.
चहा कुठे आहे? टेबलावर आहे राहुल. राहुलने एक नजर टाकली आणि मोबाईल न सोडता चहाचा घोट घेत राहिला. त्याच्या डोळ्यात न नेहा दिसत होती, न तिचा गडद डोळ्यांखालचा काळसर थकवा. टिफिनमध्ये काय दिलं आहे? त्याने विचारलं. शेवभाजी, पोळी आणि थोडं लोणचं. कालची भाजी नव्हती आवडली ना तुला? हं, इतकंच उत्तर. नेहाने सासऱ्यांना पोहे वाढले, मुलाला दूध दिलं, राहुलचा टिफिन उचलून दिला. सगळ्यांची तयारी झाली, पण तिचा स्वतःचा नाश्ता मात्र ताटातच राहिला. सकाळचे सर्व कामे करताना 8 वाजले होते. नेहाने पटकन आंघोळ केली, केस सावरले आणि ऑफिससाठी तयार झाली. तिच्या ऑफिसमध्ये आज एक महत्त्वाचं प्रेझेंटेशन होतं. तिने रात्री उशिरापर्यंत त्यावर काम केलं होतं. पण सकाळी तिला कोणीही ऑल the best म्हटलं नाही. ती निघाली तेव्हा राहुल म्हणाला, थांब ना जरा, मी सोडतो तुला. नको, वेळ नाही आहे. मी कॅबने जाते. तू मिहीरला सोड, त्याचा टेस्ट आहे आज. राहुलने केवळ हं म्हटलं. एव्हाना तिच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसत होता, पण तो अजूनही मोबाईलमध्ये डोकावून बघत होता. ऑफिसात नेहा एकदम वेगळ्या अवतारात होती. हसत होती, लोकांना समजावून सांगत होती, कागदपत्रं हाताळत होती. पण मन कुठेतरी थांबत होतं सकाळच्या त्या क्षणांमध्ये. लंच ब्रेकला सहकारिणी रिया म्हणाली, नेहा, तुझं प्रेझेंटेशन खूप छान होतं. बॉसही खूश झाले वाटतं. नेहा फक्त हसली. तिचं मन मात्र विचार करत होतं, खूश म्हणजे काय? घरातल्या लोकांना तर काही वाटत नाही, ऑफिसमध्ये ऐकून काय उपयोग? संध्याकाळी घरी परत आल्यावर तिच्या स्वागताला पुन्हा कामंच उभी होती. पाण्याच्या बाटल्या भरायच्या, मिहीरचा गृहपाठ, रात्रीचा स्वयंपाक. आशाताईंनी विचारलं. अगं नेहा, स्वयंपाक लवकर कर. 7:30ला माझी औषधं असतात. उशीर झाला तर मळमळ येते. हो आई, 5 मिनिटांत सुरू करते. राहुल टीव्हीसमोर बसलेला. IPL सुरू झालं होतं. तो चिप्स खात होता, कॉमेंट्री ऐकत झोपाळ्यावर झोका घेत होता. तिला हळूच वाटलं, कधी एकदा हाच उठून विचारतो, काही मदतीची गरज आहे का? दिवस संपला, पण नेहाचं मन शांत नव्हतं. ती बेडवर पडली, पण झोप काही येईना. डोक्यात दिवसभराचा पट पुन्हा फिरू लागला.
मी का करत राहते हे सगळं? का वाटतं की मीच जबाबदार आहे सगळ्याची? कोणी काही विचारतही नाही. हे सगळं असंच असावं असं का समजलं जातं? तिच्या डोळ्यांत पाणी आलं. पुढच्या दिवसासाठी पुन्हा अलाराम लावून ती शांतपणे अंधारात पडून राहिली. सकाळी अलाराम वाजण्याआधीच नेहा जागी झाली होती. झोप काही फारशी झाली नव्हती. थोडासा थकवा आणि डोकं भारी वाटत होतं. पण तरीही शरीर आपसूकच हललं, जसं ते एका ठराविक वेगात, रुटीनमध्ये चालतं तसं. ती उठली. आंघोळीला पाणी घेतलं. देवघरात दिवा लावला. संध्याकाळी खरेदीला जाताना विसरलेला साबण आठवला. सकाळी कामं करताना ती आपल्याच विचारात असायची. कोणता किराणा संपतोय? मिहीरचा होमवर्क काय आहे? ऑफिसातल्या प्रोजेक्टचे अपडेट? आशाताईंना जेवणात काय आवडेल? सासऱ्यांच्या साखरेचं प्रमाण वाढलंय का? हे विचार तिच्या मेंदूत तळत असतात, पण कोणी पाहत नाही. कारण हे अदृश्य श्रम असतात. नेहाचं ऑफिस 9 वाजता सुरू व्हायचं. पण ती 8:15 पर्यंत घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करूनच निघायची. रोज ऑफिसच्या लिफ्टमध्ये तिला तेच प्रश्न टोचायचे. मी घर सोडलंय, पण खरंच मी आता फ्री आहे का? ऑफिसात आल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच ऊर्जा यायची. कारण इथे तिचं नाव होतं, तिचा आदर होता, सहकारी तिचं म्हणणं ऐकत. कुणी तिला "तू खूप मॅनेज करतेस गं" असं म्हटलं की तिच्या डोळ्यांत क्षणभर चमक यायची. पण ती चमक लगेच ओसरायची, कारण डोकं परत घरी जायला सुरू करायचं. आज रात्रीचं काय करायचंय? मिहीरचा प्रोजेक्ट पूर्ण झाला का? आईच्या गुडघ्याचं काय चाललंय? एके दिवशी ऑफिसमध्ये तिची मैत्रीण रिया म्हणाली, "नेहा, तू ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळतेस. तू थकत नाही का गं?" नेहा हसली, "थकतं गं शरीर, पण थकायचं परवडत नाही." रिया थोडा वेळ शांत होती. "माझ्या आईचं म्हणणं असायचं, घरातली बाई रडली की घर निस्तेज होतं. म्हणूनच मी फारसं रडत नाही." नेहाचं हे वाक्य खूप खोल होतं. कारण हे अदृश्य श्रम तिला कोणी सांगितलं नव्हतं, तिने जगताना शिकले होते. एक दिवस सकाळी आशाताईंना पोटात दुखायला लागलं. राहुलने विचारपूस केली नाही. सासऱ्यांनी डॉक्टरचा नंबर विचारला. नेहाने ऑफिसला फोन करून सुट्टी घेतली. सगळ्या रिपोर्ट्सचे फॉलो-अप, टेस्ट आणि दवाखाना ती एकटीने केलं. दुपारी 4ला ती थोडकं घरी आली. केस विस्कटलेले, चेहरा थकल्यागत. तिचं जेवणही राहिलं होतं. राहुल संध्याकाळी घरी आला. त्याने विचारलं, "आई कशी आहे आता?" "थोडं बरं वाटतंय. इंजेक्शन घेतलं आहे. डॉक्टर म्हणाले आराम द्या, थोडं डाएट लागेल." "बरं, मी काहीतरी खाऊन घेतो. ऑफिसात खूप काम केलं होतं आज." नेहा काही बोलली नाही. फक्त चहा ठेवायला वळली. रात्री सगळं आटोपल्यानंतर बेडवर बसलेली नेहा स्वतःच्या गुडघ्याला चोळत होती. राहुल मोबाईलवर रील्स बघत होता. "राहुल, तू आणि मी कधी शेवटच्या गप्पा मारल्या होत्या?" राहुलने क्षणभर नजर वर केली. "का गं? आपण तर दररोजच बोलतो ना? सकाळी, रात्री. बोलतो की एकमेकांना सूचना देतो?" राहुल गप्प झाला. नेहाने हळूवार आवाजात विचारलं, "तुला वाटतं का, मी जे करते ते गरजेचं आहे, की मी जरा जास्तच करते?" राहुलने न थांबता उत्तर दिलं, "तूच करतेस म्हणून आपल्याला जमतं. नाहीतर एवढं सगळं करणं शक्य आहे का?" ते उत्तर तिला खरंच टोचणारं होतं. कारण याचा अर्थ ती करत होती म्हणून इतरांनी केलंच नाही. आणि त्यांनी केलं नाही म्हणून तिच्या कष्टांची किंमत कुणालाच उगमली नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी राहुलला मिहीरला घ्यायला जायचं होतं. पण तो विसरला. नेहाच ऑफिसमधून पळत पळत गेली. आईच्या औषधाचा एक डोस राहिला, तिला लक्षात आलं. ती दवाखान्यातून आणायला गेली. त्या दिवशी संध्याकाळी रिया प्रोजेक्ट फाईल देण्यासाठी घरी आली होती. नेहाची अवस्था बघून रियाने एकदम रागाने विचारलं, "तुला कुठे थांबायचं नाही असं ठरवलंय का? तू थकतेस का नाही?" नेहाने शांतपणे पाहिलं. "थकते गं, पण थकलेय असं बोलण्याची परवानगीच नसते बायांना, नाही का?" रविवारी तिला वाटलं, आज फक्त आपल्यासाठी वेळ काढायचा. पण सकाळीच सासऱ्यांनी म्हटलं, "थोडा बाथरूम लीक होतोय, प्लंबर बोलव." राहुलने त्यातही हात घातला नाही. दुपारी मिहीरने प्रोजेक्टसाठी दुकानातून काही सामान हवं आहे असं सांगितलं. संध्याकाळी राहुल म्हणाला, "रात्री थोडं स्पेशल बनव ना, पावभाजी करशील का?" तिला मनात वाटलं, तिच्या मनात आलं, एक दिवसही कोणी मला विचारत नाही, मला काय खावंसं वाटतं. तिचं अस्तित्व तिच्या कामांमध्ये इतकं लपून गेलं होतं की तिला स्वतःची किंमतही लक्षात येईनाशी झाली होती. एक दिवस ऑफिसमध्ये तिची महत्त्वाची मीटिंग होती. मॅनेजर म्हणाले, "तुझं काम कन्सिस्टंट आहे. तू जबाबदारीनं सगळं हाताळतेस. पण तुला स्वतःसाठी थोडा वेळ हवा गं.
तुझ्या डोळ्यांत तोच थकवा दरवर्षी वाढतोय." नेहाला वाटलं, कोणीतरी पाहिलं. त्या रात्री ती विचार करत बसली. तुमचं सगळं काम, सगळा भाव, तुमचं अस्तित्व जर दुसऱ्यांना दिसत नसेल, तर ते खरंच आहे का? पण नेहाने स्वतःला उत्तर दिलं, हो आहे. मी जे करते तेच माझं जगणं आहे. पण आता त्याची किंमत माझ्या स्वतःकडूनच समजून घ्यायची वेळ आली आहे. त्या रात्री तिने राहुलला एक डायरी दाखवली. गेल्या 2 महिन्यांतल्या कामांची यादी. सगळं तिनं केलं. सर्व किराणा, सासूचं टेस्ट शेड्यूल, मिहीरच्या शाळेच्या नोटिसा, ऑफिस मीटिंग्स, रात्रीचा स्वयंपाक, सणवारांचं आयोजन, सगळं नेहाने लिहून ठेवलं होतं. राहुल शांत झाला. "हे सगळं तू एकटीनं केलं आहेस?" "हो. आणि ही फक्त यादी आहे. यामागे किती वेळ, किती मानसिक ऊर्जा जाते ते यात नाही." नेहा त्याच रात्री एक निर्णय घेते. यापुढे मी काम नाकारणार नाही, पण स्वतःसाठी वेळ काढणार. तिने एक योगा क्लास जॉईन केला. दररोज सकाळी 30 मिनिटे, फक्त स्वतःसाठी. तिने राहुलला सांगितलं, माझ्या गैरहजेरीत चहा तू कर, मिहीरचं दप्तर तू पाहा. सुरुवातीला राहुल गडबडला, पण हळूहळू त्याला जाणवत गेलं, नेहाच्या अदृश्य श्रमाची किंमत. नेहा गेल्या काही आठवड्यांपासून ठरवून स्वतःसाठी वेळ काढत होती. योगा क्लास, थोडं वाचन, स्वतःसाठी एक कॉफीचा कप, हे सगळं आता तिच्या दिवसाचा भाग बनलं होतं. सुरुवातीला घरात थोडा विरोध झाला, पण हळूहळू सगळे जुळवून घेत होते. तिच्या चेहऱ्यावर शांततेची एक नवी झाक होती, पण शरीर मात्र आता कधीही ब्रेक घेईल अशा स्थितीत पोहोचलं होतं. सततच्या धावपळीने ती आतून थकून गेली होती. त्या दिवशी शनिवार होता. सकाळपासूनच घरात धांदल होती. मिहीरची स्पर्धा होती, राहुलला क्लायंट कॉल होता, सासू-सासऱ्यांना चेकअपसाठी जायचं होतं. नेहाने सगळं समन्वय साधून ठेवलेलं होतं, नेहमीसारखंच. सकाळी 10 वाजता मिहीरचे सर्टिफिकेट शोधता शोधता ती हॉलमध्ये धावली आणि अचानक तिला चक्कर आली. तिने हात पुढे केला, पण सगळं अंधारून आलं. ती धाडकन खाली पडली. त्या क्षणाला सगळं थांबलं. राहुल, जो नेहमी तिच्यावर ओरडायचा, थोडं नीट लक्ष ठेव ना, तो धावत आला. "नेहा, नेहा, ऐकते आहेस का?" मिहीरच्या डोळ्यांत पाणी आलं. आशाताई किंचाळल्या, "काय झालं आहे तिला?"
सुरेशराव धावत डॉक्टरांचा नंबर लावू लागले. 2 तासांनी हॉस्पिटलमधल्या बेडवर तिने डोळे उघडले. डॉक्टर म्हणाले, "स्ट्रेस आणि कमजोरी. तुमचं शरीर इतकं थकलेलं आहे की ते स्वतःच शटडाउन झालं. तुम्हाला ब्रेक हवा." राहुल शांतपणे ऐकत होता. पहिल्यांदाच त्याच्या चेहऱ्यावर अपराधाची सावली होती. घरी परतल्यावर घरात निःशब्द शांतता होती. 3 दिवस ती फक्त बेडवर. डॉक्टरांनी बेड रेस्ट दिला होता. काही काम नाही. पहिल्याच दिवशी स्वयंपाकात खूप गडबड झाली. राहुलने चहा केला, पण पाणी जास्त, साखर कमी. मिहीर डबा विसरला. आशाताईंनी नारळ न घालता आमटी केली. सासरे त्यांच्या औषधाचा डोस विसरले. दुसऱ्या दिवशी राहुल ऑफिसचं काम करून जेवण बनवायच्या प्रयत्नात चिडचिड करत होता. "अगं, रोज किती गोष्टी बघतेस तू? हे सगळं हाताळणं अशक्य आहे." नेहा फक्त हसली, "मी सांगत होते ना, पण तू ऐकत नव्हतास." मिहीर तिला रोज विचारायचा, "आई, तू उठणार कधी?" नेहा त्याला जवळ घेऊन म्हणायची, "लवकरच. आणि जेव्हा तू मोठा होशील ना, तेव्हा आईलाही थोडा आराम मिळेल." त्याच्या डोळ्यांत कळत-नकळत अपराध होता. तिसऱ्या दिवशी राहुलने लिस्ट तयार केली. सगळं, मिहीरच्या शाळेपासून सासू-सासऱ्यांच्या गोळ्यांपर्यंत. त्याने पहिल्यांदा लक्षात घेतलं, नेहाने कधीही न सांगता काय काय सांभाळलं होतं. त्या दिवशी राहुल सगळ्यांना टेबलावर बोलावतो. "हे बघा, आपण सगळे मिळून हे काम वाटून घेऊ. कारण आता हे सगळं एका माणसावर टाकणं चुकीचं आहे. हे आपलं घर आहे, केवळ नेहाचं नाही." आशाताईंनी नाक मुरडलं. "आमच्या काळात बायका सगळं करतच होत्या," राहुल शांतपणे म्हणाला. "पण म्हणून आजही तसं चालायला हवं का आई? तिचं काम मान्य करणं हे आपलंही कर्तव्य आहे." सुरेशराव म्हणाले, "आपण सगळे एकत्र राहतो म्हणजे जबाबदारीही वाटून घ्यायला हवी." त्या रात्री राहुल नेहाजवळ बसला. "नेहा, मला वाटायचं तू सगळं सहज करतेस, पण खरं म्हणजे तू सगळं सहन करतेस." नेहाचे डोळे भरून आले. "मला फक्त इतकं हवं होतं की माझ्या कष्टाचं कुणीतरी चीज करावं." राहुलने तिचा हात हातात घेतला. "माझ्या डोळ्यातला अंधार फक्त तुझ्या थकलेल्या शरीरामुळे नाहीसा झाला.
पुढच्या आठवड्यात नेहा हळूहळू सावरू लागली. पण आता एक फरक होता. आशाताई औषधं स्वतः आटवून घ्यायचा प्रयत्न करत होत्या. सुरेशराव दुकानातून सामान आणून देत होते. मिहीर त्याच्या बॅगेतली सगळी तयारी रात्रीच करत होता. आणि राहुल, तो आता स्वयंपाकात रस घ्यायला लागला होता. त्याने एकदा विचारलं, "तुझ्यासारखी भाजी करता येईल का गं मला?" नेहा हसली, "प्रेमाने केल्यावर भाजी नेहमी चविष्ट होते." एक दिवस नेहा पूर्ण बरं वाटल्यानंतर टेरेसवर कॉफी घेत बसलेली असताना राहुल तिच्याजवळ येतो. "नेहा, तू बरी झालीस हे पाहून मन शांत झालं. पण एक गोष्ट लक्षात आली. तू नसतीस तर हे घर अडखळलं असतं." नेहा म्हणाली, "म्हणूनच एखाद्याच्या किमतीची जाणीव त्याच्या अनुपस्थितीत होते." त्या दिवशी राहुलने नेहाला एक पत्र दिलं. "प्रिय नेहा, तू माझी पत्नी आहेस, मिहीरची आई, घराची सून. पण यापलीकडे तू एक माणूस आहे आणि त्या माणसाच्या श्रमांना मी नेहमी दुर्लक्षित केलं. आम्ही तुझी किंमत केली नाही. आज, ज्या दिवशी तू अंथरुणावर होतीस तेव्हा कळलं. तू फक्त स्वयंपाक, कपडे, औषधं करत नव्हतीस. तू हे घर चालवत होतीस. तुझी किंमत आता आम्हाला समजली आहे. मी वचन देतो, मी तुझं काम केवळ मदत म्हणून पाहणार नाही, तर ते आपलं सामायिक जबाबदारी म्हणून स्वीकारेन. आणि याच क्षणापासून मी तुझ्या किमतीची खरी जाणीव ठेवीन. तुझा राहुल." नेहा आता बरी झाली होती. शरीरानेही आणि मनानेही. तिच्या आजारी पडल्याने घरात एक वळण आले होते. फक्त हे वळण तात्पुरतं नव्हतं. खरंच काहीतरी बदललं होतं. स्त्री म्हणजे घराचा कणा असतो. पण ती एकटीच सगळं पेलायला निघाली की हाडं मोडतात. घर म्हणजे फक्त तिची जबाबदारी नाही, ती एकट्याने वाहायचीही नाही. घर म्हणजे सगळ्यांचं. कामही वाटून घ्यायचं, आदरही वाटून द्यायचा. स्त्रीने मीच सगळं करावं अशी अपेक्षा न ठेवता आणि घरच्यांनी तिचंच काम आहे असं गृहीत न धरता एकमेकांना हातभार लावणं हाच खराखुरा संसार आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.